lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडेच बघूया. तर इकडे सखी आणि दाभाडे मावशी हे एकत्र मिळून साडी आणायला जाणार असतात. त्यासोबतच इकडे सखी म्हणते की जान्हवीला पण बोलवा ना, आपण तिला पण आपल्यासोबत साडी आणायला घेऊन जाऊया. तेव्हा इकडे जान्हवीला पण घ्यायचं ठरतं. तर इकडे लगेचच कान्हा येतो आणि त्याला पण आता सोबत साडी आणायला घेऊन जायचं असतं. इकडे जी सखी असते तिला खूपच जास्त कंटाळा येतो, कारण कान्हा हा आता तिच्या समोर आलेला असतो. सखीला पाहून नेहमी कान्हाचा मूड हा जो फ्रेश होतो, पण सखीचा हा नेहमी नाराज होतो. त्यासोबतच कान्हा म्हणतो की साडी कुठे न्यायची आणि कुठे नाही हे मी सांगतो, असं म्हणून तो बोलतच असतो. इथे इतक्यातच जान्हवी येते आणि त्यासोबतच ते लोक निघतात. तर सखी म्हणते की ते खूप भारी साडीचं दुकान आहे, आपण तिकडे जाऊया. तर लगेचच कान्हा म्हणतो तिकडे नको, मी सांगितली ती जागा आहे तिकडे जाऊया, कारण की तिकडे साडी घ्यायचं तसंच काहीतरी कारण असेल, असं म्हणून सगळेजण हे साडी घ्यायला त्या दुकानामध्ये जातात. त्यासोबतच तिकडे कान्हा म्हणत असतो की तिकडे साडी का घ्यायची आहे, ह्याच्या मागे पण खूपच भारी अशी एक भारी गोष्ट आहे. त्यासोबतच जशी सखी तिकडे त्या दुकानामध्ये पोचते तर पाहते की त्या दुकानामध्ये तिच्या आईचा फोटो लागलेला आहे म्हणून. त्याच्या आईचा फोटो पाहून तिला खूपच जास्त भारी वाटतं आणि छानसुद्धा वाटतं. तर कान्हाची ही आयडिया जी आहे ती आता सफल झालेली असते, कारण तिच्या आईचा तो फोटो पाहून ती खूपच जास्त आनंदी होते. इकडे जी सखी आहे तिला तिच्या आईचा तो फोटो पाहून खूपच जास्त आनंद होतो. इतक्यातच तिकडे त्या साडीच्या दुकानाचे मॅनेजर येतात आणि त्यासोबतच तिला विचारतात की हा फोटो आहे. तर सखी म्हणते की हा फोटो, तर तो मॅनेजर म्हणतो की वीस वर्षांपूर्वी मी हे दुकान खोललं होतं तेव्हा तेजस्विनी मॅडमने आमच्याकडून ही साडी विकत घेतली होती आणि त्यासोबतच आम्हाला पैसे देत होते. तर त्यावर मी म्हणत होतो की अहो आम्हाला नको पैसे, नको पैसे. तर तेव्हासुद्धा ते पैसे देतच होते, ते अजिबातच काय ऐकत नव्हते. पण त्यावरच मी म्हणालो की आम्हाला तुमचा एक फोटो द्या काढून, ही साडी नेसून मग मी पैसे घेतो. कसंबसं त्यांनी फोटो काढला आणि त्यासोबतच आम्हाला पैसे दिले. तेव्हापासून हा फोटो इकडे असाच आहे आणि या फोटोमुळेच आमच्या पूर्ण साडीचे इतके सेल्स वाढलेत की मी तुम्हाला कसं सांगू. तुम्ही पण आज इथे आलात साडी घ्यायला, हे आमचं नशीबच आहे, असं म्हणून सखी जी आहे ती तिच्या आईच्या फोटोकडे पाहतच राहते. तिला खरंच वाटत नाही. इकडे दुसरीकडे उर्मिलाला डायनिंग टेबलवरती खूप सारे गिफ्ट्स दिसतात. तिला तसं वाटतं आणि इकडे दुसरीकडे सखी जी आहे ती साडी घ्यायला आलेली असते. इथे उर्मिलाला वाटतं की खूप दिवस झालं मी माझे हात हे साफ केले नाही आहेत, आज चांगला मोका आहे, पटकनच साफ करून घेते असं म्हणून उर्मिला तिकडचं एक गिफ्ट जे आहे ते तिच्या साडीत लपवते आणि तशीच साडी ला गिफ्ट जे आहे ते तिच्या खोलीत घ्यायला जायला लागते. इकडे तर तितक्यात तिकडे सरकार येतात. सरकार हे फोनवर बोलत असतात. फोनवर जेव्हा ते बोलत असतात ते पाहतात की उर्मिला ही तिकडे उभी आहे म्हणून, पण उर्मिलाचं नेमकं काय चालू आहे हे तर मात्र सरकार अजिबातच पाहत नाही. इतक्यातच तिकडे असलेली जी सरकार असतात ते जोरात फोनवरती बोलतात की how dare you म्हणून. तर इकडे जी मा बाई आहे ती तिला म्हणते की त्यांना खूपच जास्त खोकला झालेला आहे. ती तिला how dare you बोलते. तर इकडे उर्मिलाच्या साडीतलं जे गिफ्ट आहे ते मात्र खाली पडतं. लगेचच सखी जी आहे जे गिफ्ट्स असतात तर उर्मिला ती घेऊन चाललेली असते. हे पाहून जी सरकार आहे तिचं डोकं फिरतं. ते तिच्यावरती हात उगारणार असते पण अजिबातच हात उगारणार नाही. त्यासोबतच ती तिला म्हणते की असले चीप लोकं हे माझ्या घरात आहेत, ह्याच गोष्टीचा मला सगळ्यात जास्त त्रास आहे. उर्मिला म्हणते की नाही सरकार, तसं काही नाही, हे जे गिफ्ट आहे हे खरं तर मी तिकडचं उचलून तिकडे ठेवणार होय असं म्हणून मी चालले होते असं म्हणून सरकार जे आहे ते आता तिला म्हणतात की हे जे गिफ्ट आहे ते जागी ठेव आणि तिथून निघून जा. तर इकडे उर्मिला जी आहे ती सरकारवर चिडते. तिला म्हणते एकच जर गिफ्ट घेतलं होतं, एवढं काही डोंगर कोसळल्यागत ही बाई माझ्यावरती चिडती आहे असं म्हणून जी सखी आहे इथे दुसरीकडे शॉपिंग करत असते, साड्या खरेदी घेत असते. तर इकडे कान्हा जो आहे तो पण तिकडे बसलेला असतो आणि त्यासोबतच इकडे सखीला वेगवेगळ्या साड्या ह्या दाखवल्या जातात. सखीला मात्र सगळ्याच साड्या ह्या खूप आव आवडतात, पण इकडे जो माणूस आहे तो त्यांना म्हणतो की खूप व्हेरायटी आहे साड्यांची, तुम्ही ती बघा असं म्हणून ती पाहत असते. एक एक साडी जी आहे ती नीट निरखून पाहत असते आणि तिला एक एक साडी ही छान अशी घ्यायची असते. त्यासोबतच सखी एक एक साडी ही तिच्या अंगावर लावून बघत असते. तर तिकडे बसलेला जो कान्हा आहे तो साडीला नाय असं म्हणून मुद्दामच बोलत असतो. इथे सखी वेगळी साडी चूज करते तर कान्हा पुन्हा एकदा नाय असंच म्हणून म्हणत असतो. तशीच सखी एक एक साळून साडी जी आहे ती स्वतःच्या अंगावर लावून बोल बघत असते आणि त्यासोबतच इकडे कान्हा चिडतो आणि त्यासोबतच सखी चिडते. सखी तिला म्हणते की खरं तर तुला काय करतं रे साडीतलं, आणि तू नाय नाय प्रत्येक साडीला तसंच म्हणतोयस, तुला काय अक्कल नाही आहे का असं म्हणून तो म्हणत असतो. त्यासोबतच इकडे एक बाई जी असते ती तिला एक पण साडी ही आवडत नसते.
त्यासोबतच इकडे कान्हा जो आहे तो आता तिची ट्रिक दाखवतो. लगेचच जो कान्हा आहे तो त्या बाईकडे जातो आणि त्यासोबतच तिला पाहतो आणि म्हणतो की तुम्ही जयश्रीजीसारखे दिसता असं म्हणून तो तिला मस्का लावायचा प्रयत्न करत असतो. लगेचच तो तिला ह्या अँगलला बघा, त्या अँगलला बघा असं म्हणून सांगत असतो आणि त्यासोबतच तिला म्हणतो की तुम्ही खूपच छान दिसताय, तुमच्यावरती खरं तर ही साडी खूपच जास्त छान दिसेल असं म्हणून तिला सांगत असतो. त्यावरती जी बाई आहे तिला तो कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतो. तिला म्हणतो तुम्हीच लावा ना अंगावरती, तुम्हाला पण खूप छान दिसेल असं म्हणून तो त्या बाईला सांगतो. ती बाई जी आहे ती खरं तर कान्हाच्या बोलण्यावरून खूपच जास्त कन्व्हिन्स होते आणि लगेच समोर दुकानदाराला म्हणते की ही साडी फायनल करून द्या असं म्हणून सगळेजण तिकडे बसलेले शॉक होऊन जातात. त्यासोबतच तिकडे जी बाई असते ती कान्हाला म्हणते की तुझी जी होणारी बायको जी आहे ती खरंच खूपच जास्त नशीबवान असणार आहे असं म्हणून ती त्याला सांगत असते. कान्हा हा लगेचच सखीकडे पाहत असतो. सखी जी आहे ती कान्हाला पाहत असते आणि त्यासोबतच इकडे सखीला कळतं की नेमकं कान्हा हा कसा आहे आणि काय करायचा प्रयत्न करतोय. त्यासोबतच इकडे सगळेजण कान्हावरती टाळ्या वाजवू लागतात, कारण कान्हाने आता तशीच कामगिरी केलेली असते. तर इकडे अचानकच दुकानदार विचारतो की मॅडम तुम्हाला कोणती साडी आवडली आहे आणि तुम्हाला कोणती ही घेऊशी वाटते. तर लगेचच इकडे जो कान्हा आहे तो सखीकडे पाहतच असतो की नेमक्या सखीला कोणती साडी घ्यायची आहे ती. सखी दुसरा कुठलाही विचार न करता समोर दुकानदाराला म्हणते की त्या फोटोमध्ये आहे तशी एक्झॅक्टली सेम साडी आहे का तुमच्याकडं, कारण मला तशीच साडी घ्यायची ही इच्छा झालेली आहे असं म्हणून तिला सांगत असते. सखीला आता सेम तिच्या आईसारखी साडी हवी असती असं म्हणून तिचं काहीच चुकत नाही. त्यासोबतच इकडे जो कान्हा आहे तो मात्र पाहतच असतो की सखी मॅडमला नेमकी आता कुठली सावी साडी हवी आहे म्हणून. त्यासोबतच सखीला जशी तिच्या आईची सेम टू सेम साडी भेटते ती लगेचच चेंज करायला निघून जाते. तिला असं होतं की मी कधी ही sari same to same change करते आणि घालते म्हणून. सगळेजण हे सखीच्या तर वाट पाहत असतात, विचारत असतात की सखी ही नेमकी कशी दिसणार आहे ते पण ह्या साडीमध्ये. त्यासोबतच इकडे सगळेजण सखीबद्दलच बोलत असतात की कशी ती वेंदळी आहे. त्यासोबतच इकडे जी जान्हवी आहे ती सखीलाच बोलत असते की खरं तर सखी जी आहे ती खूप नशिबान आहे. कान्हा खरं तर तू नशिबान आहेस की तुला सखीसारखी ही जी आहे ती मुलगी भेटणार आहे म्हणून. तसं बोलून इकडे जी सखी आहे ती खरं तर आता खूपच जास्त शांत असते. त्यासोबतच इकडे जो स कान्हा आहे आणि सगळेजण आहेत ते सखीची वाट पाहत असतात.
सखीला आता त्यांना घेऊन जायचं असतं. सखी ही आता कधी बाहेर निघते असं सगळेजण वाट पाहतात. इतक्यातच कान्हाची नजर ही वर वळते तेव्हा ते पाहतात की सखी ही आलेली असते. दाभाडे मावशी पण सखीचीच वाट पाहत असतात. इकडे जी सरकार आहे ती त्या अनोळखी व्यक्तीला गोळी द्यायला जाते. त्यासोबतच इकडे म्हणते की खरं तर तुझ्याकडे खूप कमी दिवस आहेत तसे तर, पण तरीसुद्धा तुझा जीव हा मी वाचवते. तू इकडे बघ, नीट लक्ष देऊन बघ. खरं तर इकडे राहायचे फक्त आणि फक्त सखीच्या लग्नात पुढे सात दिवसात मी कसं लग्न लावते हे नीट तू मोजून घे आणि रेडी ठेव, कारण की सखीचं लग्न पुढील सात दिवसात हे मी लावणारच आहे असं म्हणून ती तिला सांगत असते. इकडे जे प्रकार असतात ते आता त्यांच्यावर चिडतात आणि म्हणतात की कसं सखीचं लग्न होत नाही आता ते पण मीच बघते, एवढं मात्र तू लक्षात ठेव असं म्हणून त्या अनोळखी व्यक्तीला सांगत असते. तर ती अनोळखी व्यक्ती ही नेमकं कोण असतं हे कोणालाच माहिती नसतं, पण सरकारने लग्न करायचं हे ठरवलेलंच असतं. चार दिवसात साखरपुडा आहे हे पण सरकारने ठरवलेलं असतं. इकडे दुसरीकडे सगळेजण हे सखीची वाट पाहत असतात की नेमकं सखी ही दिसतीये तर कशी दिसतीये म्हणून. तर लगेचच सखी जी असते ती मात्र तिकडं असलेल्या पाटावरती चढते आणि त्यासोबतच तिकडे सगळ्यांना दाखवते की सखी ही नेमकी कशी दिसते म्हणून. कृष्णा हा जसा पाहतो, कान्हा हा जसा पाहतो तशी सखी जी आहे ती तिच्या आईची साडी घालून ही सगळ्यांसमोर आलेली असते. सगळ्यांना पाहते आणि त्या क्षणीच सगळेजण हे तिला पाहता क्षणी शॉक होऊन जातात, कारण सखी ही सगळ्यात जास्त भारी दिसत असते. सखीला त्या साडीमध्ये पाहून असंच वाटतं की जणू की सरकारच आहेत, पण खरं तर सखीवरती ती साडी सगळ्यात जास्त शोभून दिसत असते. सखीला ती साडी प्रचंड आवडते आणि त्यासोबतच बाकी सगळे जे आहेत त्यांना पण ती साडी ही प्रचंड आवडते. इथे सखी जी आहे ती सगळ्यांसमोर ती साडी घालून आलेली असते. दाभाडे मावशी तर सखीचं कौतुक करतात. इतक्यात सखी ही पुढे येते, सखीचा पाय अडकतो आणि इतक्यातच कान्हा हा जो आहे तो तिला झेलतो. सगळेजण मात्र हसत असतात. त्यासोबतच इकडे जी सखी आहे ती कान्हाला thank you म्हणते. खरं तर कान्हा हा तिच्याकडेच पाहत असतो. त्यासोबतच इकडे जी दाभाडे मावशी आहे ती त्याला thank you असं म्हणते आणि त्यासोबतच सखी पण त्याला thank you म्हणते. त्यासोबतच ती म्हणते की काय नाही, निरा ज्या आहेत माझ्या त्या प्रॉपर नाही लागल्यात, म्हणूनच खरं तर मी पडायला लागले होते.
निऱ्या प्रॉपर असत्या तर झालं असतं. लगेचच कान्हा जो आहे तो दुसरा कुठलाही विचार न करता लगेचच खाली बसतो आणि सखीच्या निऱ्या करायला बसतो.
सखीच्या निऱ्या करत असतात तर सखी जी आहे ती स्वतःला थोडीशी ऑकवर्ड फील करून देत असते, कारण की कान्हा जो आहे तो तिच्या निऱ्या करत असतो. इतक्यातच कान्हा उठतो. त्याला अचानकच आठवतं की सखी मॅडमचा फोटो घ्यायचा आहे म्हणून. असं म्हणून तो लगेचच सखी सखीचे फोटो काढायला लागतो. सखी जी आहे कान्हावर चिडते, त्याला म्हणते की हे काय तुला कळतंय का, हे काय इथे काय आपण फोटो काढायला आलो आहे की साडी घ्यायला आलो आहे, असं म्हणून ती त्याच्यावर चिडते. लगेचच कान्हा म्हणतो की हा जो कान्हा आहे ना मॅडम, त्याला आठवणी अशा लॉक करायला आवडतात, ते पण त्याच्या काळजामध्ये. म्हणूनच लगेचच तो म्हणतो अजून दोन तीन फोटो काढतो आणि त्यासोबतच आपण अजून साड्या बघूया, असं म्हणून लगेचच कान्हा जसे फोटो काढायला निघतो, दाभाडे मावशी ही त्यांना म्हणत असते. लगेचच कान्हाला फोन आलेला असतो म्हणून तो तिकडून निघून जातो. तो म्हणतो मला फोन आला एक म्हणून. लगेचच कान्हाला ही दाभाडे मावशी जी आहे ठीक आहे लवकर ये असं म्हणते आणि तो तिथून निघून जातो. सखीला दाभाडे मावशी म्हणतात की खरं तर तो एका वकिलाकडे कामाला आहे ना, म्हणून त्याला खूप ताण असतो. तर इकडे जी सखी आहे ती शॉक होते आणि म्हणते की वकिलाकडे कामाला आहे असं म्हणून तिला कळत नाही. इकडे कान्हा जो आहे तो गाडीत बसलेला असतो. त्यासोबतच इकडे जो कान्हा आहे तो त्या अनोळखी व्यक्तीशी बोलत असतो. तिला सांगत असतो खरं तर सखी जी आहे ती खरं तर माझ्याशी नीट वागत नाही आहे, पण त्या तेजस्विनीने साखरपुडा पुढील चार दिवसात ठेवला आहे, काहीतरी करायला हवं, साखरपुडा ठरवला आहे आणि काही केल्यास मला काहीतरी करायला हवं. तितक्यातच इकडे जो माणूस आहे त्याला तो कॅश मागतो. त्याला म्हणतो की मी कार्ड वापरू शकत नाही, मला कॅशची गरज आहे असं म्हणून तो त्याला सांगत असतो. इकडे लगेचच तो त्याला कॅश कुठे आहे हे त्याच्या त्या घोड्यावाल्या काठीने दाखवतो. तर इकडे त्याला कॅश सापडते आणि लगेचच त्वरित ते ती कॅश जी आहे ती घेतो. त्याला सखीचा कॉल येतो. तो म्हणतो की लगेचच मला सखीचा जो कॉल आहे तो घ्यावा लागेल, कारण तिने माझी वाट पाहत असेल असं म्हणून तो कॅश घेतो आणि तिकडून निघून जातो. कान्हा जो आहे तो पळत पळत तिथून तसा चष्मा लावून जात असतो. तर त्या गाडीमधला व्यक्ती जो आहे हॉर्न वाजवून त्याला अलर्ट करत असतो, पण त्याला काही त्याचं बोलणं पटत नाही किंवा त्याचं ऐकून पण घेऊन जायचं नसतं, कारण सखी तिकडे त्याची वाट पाहत असते. तर इकडे जी सखी आहे ती आता दुकानाच्या बाहेर वाट पाहत असते. तेव्हा लगेचच कान्हा तिकडे येतो. सखी कान्हाला पण शॉक होते, कारण त्याच्या डोळ्यांवरती चष्मा असतो. तर लगेचच सखी त्याला विचारते की चष्मा तुझ्याकडे चष्मा कसा आला म्हणून. तर लगेचच कान्हा तो चष्मा काढून म्हणतो की ह्या कानाचा दुसरा कानाचा चेहऱ्याचा हा चष्मा आहे. असं पाहून त्याला आठवतं सुद्धा की तो जो माणूस आहे तो त्याला थांबवायचा का प्रयत्न करत होता. लगेचच इकडे जो कान्हा आहे तो खोटं बोलतो आणि म्हणतो तिकडे मागेच्या रस्त्यामध्ये एक मुलगा जो आहे लहान, तो खरं तर चष्मे विकत होता. त्याची बोनी नव्हती झाली म्हणून मला बोलला दादा एक चष्मा घ्या, आणि फक्त एकशे नव्याण्णव नव्याण्णव रुपयामध्ये त्यांनी मला चष्मा घेतला. तर तुम्हीच मला सांगा हा चष्मा कसा आहे म्हणून. तर लगेचच ती म्हणते की खरं तर हा चष्मा तसाच आहे चीप एकशे नव्याण्णवचा. तर लगेचच इकडे जी सखी आहे ती म्हणते की तू एक नंबरचा खोटारडा आहेस, खोटारडे माणसं हे मला आवडत नाही हे तुला माहिती आहे ना. त्यासोबतच कान्हा बोलतो की अहो मॅडम आता काय झालं म्हणून. तर लगेचच सखी म्हणते की तू मी मला वाटलं होतं तसंच आहेस चीप एक नंबरचा, कारण तू एक नंबरचा खोटारडा आहेस. प्रत्येक वेळी तू सिद्ध करून दा दाखवतोस की तू किती खोटं बोलू शकतोस ते आणि कुठल्या लेवलचं खोटं बोलू शकतोस ते, असं सगळं तू दरवेळी हे सिद्धच करून दाखवतोस असं म्हणून ती कान्हाला सांगत असते. कान्हाला सखी नेमकं काय बोलतीये हे कळत नाही, पण त्याला जाणून घ्यायचं असतं. इकडे कान्हा जो आहे त्याला आता कळत नाही की सखी काय बोलतेय, तो नीट समजत नाही असं सखीला सांगत असतो. सखी त्याला नीट सांगते, त्याला म्हणते की खरं तर तू काय करतेस. तर लगेचच सखी ही कान्हाचा हात पकडते. कान्हा म्हणतो की अहो काय करताय, भर रस्त्यात माझा हात धरताय तुम्ही, असं म्हणून त्याला सांगत असते. सखी ही कान्हाचा हात सोडते, त्याला म्हणते की तू दाभाडे मावशींशी खोटं का बोललास म्हणून, तू त्यांना असं का सांगितलंस की तू एका वकिलाकडे काम करतोयस, खरं तर तू तिकडे काम करतच नाहीस, तू माझ्या आईकडे काम करतोयस म्हणून ते तिला सांगत असतो. कान्हा शॉक होतो आणि त्यासोबतच त्यावर आता काय बोलायचं हे त्याला माहिती नसतं. कान्हाला आता बोलायकडे काहीच नसतं. तर इकडे सखी जी आहे ती त्याला विचारते का बोललास खोटं. तर इतक्यातच आजचा भाग हा इथे संपतो.